नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाशिवरात्रीनिमित्त विविध जिल्ह्यातून इथं अ, शिवभक्त भाविक येत असतात. अ, महाशिवरात्रीचा अ, सण म्हणून अ, मोठ्या उत्साहात इथं शिवभक्त अ, येऊन दर्शनाचा लाभ घेत असतात. सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट मार्फत इथं आरोग्य सेवा असेल, अ, शिवभक्तांसाठी पाण्याची सोय असेल, सगळं सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. परंतु आणि वडगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस बंदोबस्त हा चोख ठेवलेला आहे. आपल्या समवेत आहेत अ, थोडे भाविक भक्त आहेत, त्यांच्याशी अ, विचारपूस करू की तुम्हाला कसं वाटतंय सोमेश्वर देवस्थान स्वयंभू देवस्थान ट्रस्ट इथे सोमेश्वर दर्शनासाठी आलेले आहात, तुम्हाला कसं वाटलेलं आहे?
हर हर महादेव. श्री क्षेत्र सोमेश्वर नगरच्या दर्शनासाठी आम्ही सर्व इथं आलेलो आहोत. आज खरं तर महाशिवरात्र आणि त्या महाशिवरात्रीच्या निमित्तानं सोमेश्वरच्या प्रति सोरटी सोमनाथ या नावाने ओळखलं जाणारं इथलं सुप्रसिद्ध असं सोमेश्वर शिवलिंगाचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी व्यवस्था पाहायला मिळाली. अर्ध्या ते पाऊण तासाच्या दर्शन रांगेमध्ये आपल्याला या ठिकाणी दर्शन मिळत आहे. खरं तर आजच्या दिवशी महाशिवरात्री दिवशी शिवलिंगाचं दर्शन हे पवित्र समजलं जातं. त्याच अनुषंगानं आम्ही या ठिकाणी दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. इथली सुविधा, त्याचबरोबर भाविकांना मिळणाऱ्या सुविधांबरोबरच इथं मोठ्या प्रमाणात प्रसाद वाटप चालू आहे, होम हवन चालू आहे. या शिवनामाच्या होम हवनाच्या घोषामध्ये आम्हालाही सहभागी होता आलं, याचा आम्हाला आनंद होत आहे. हर हर महादेव, भोलेनाथ भगवान की जय.